मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, गेले दोन तीन दिवस ह्या चॅनलवर व्हिडिओ येऊक नाय. त्यामागचं कारण म्हणजे माझी तब्येत जरा बिघडली होती, त्यामुळे म्हाका व्हिडिओ करूक जमले नाय. पण आता मात्र वायसा बरा वाटला म्हणून मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा आपल्याच एका सबस्क्रायबरांका इलेलो एक सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय. आनी आपले सबस्क्रायबर अमेरिकेत रावत आसत आनी अमेरिकेतल्या आपल्या सबस्क्रायबरांनी आपल्यासाठी खास ह्यो एक सत्य अनुभव तेंचो आमकां पाठवलेलो आसा. त्यामुळे आजची ही गोष्ट एक विशेष गोष्ट असं म्हणाक काय हरकत नाय. त्यामुळे आता अजिबात वेळ न घालवता आपण वळाया आजच्या सत्य अनुभवाकडे. नमस्कार, मी अमित देसाई. म्हाका लहानपणापासूनच भुतांचे गोष्टी आयकाक खूप आवडायचे, पण तेव्हाच्या काळी असं यूट्यूब वगैरे नाय होता. त्यामुळे आजूबाजूच्या लोकांकडसून, आजी आजोबांकडसून मी अशे गोष्टी खूप ऐकायचंय. पण म्हाका नुकताच ह्या चॅनल गावला आनी तेव्हापासून मी ह्या चॅनलच्यो गोष्टी खूप आयकाक लागलय. आनी आज म्हाका संदी मेळाली म्हाजो ह्यो सत्य अनुभव ह्या चॅनलवर सादर करूची. आता मी जास्त वेळ काढत नाय, मी सरळ माझ्या सत्य अनुभवाकडे वळतय. ह्यो अनुभव साधारण माझ्या वयाच्या पस्तीसाव्या वर्षी इलो होतो. माझं बालपण ह्या एका गावातच गेला होता, ज्यामुळे माझे आईवडील, आजी आजोबा, सगळे नातेवाईक हे गावातच रवायचे आणि गावात आमचं घर देखील होता. म्हणजे त्या अजून आसा, पण आधीसारखी माणसं त्या घरात रवत नाय. काही नोकरीच्या शोधासाठी, शिक्षणासाठी ती आपापल्या दिशेन निघान गेली. त्यामुळे आमच्या गावच्या घरात माझी आजी, आजोबा, आई, पप्पा आणि अशी काही ठराविकच माणसं रवत होती. मी सुद्धा माझ्या पुढच्या शिक्षणासाठी विदेशात निघान इलय आणि थंयच एक चांगली नोकरी मी बघितलंय. विदेशात नोकरी गावल्यामुळे माझ्या घरचे देखील खूप आनंदी होते. थंय म्हाका चांगलो पगारसुद्धा मिळत होतो आणि मी आई वडिलांका त्यातले थोडे पैसेसुद्धा पाठवायचंय. तरी मी चांगले तीन चार वर्ष विदेशात काम केलंय, ज्यामुळे म्हाका थंयचा सगळा काही कळाक लागला. आनी बघता बघता माझ्या लग्नाचं वय जवळ इला, ज्यामुळे माझ्या घरच्यांनी म्हाका स्थळां बघूक सुरवात केल्यानी.
पण तेव्हाच्याच काही दिवसांमध्ये माका अमेरिकेतली एक मुलगी पसंत पडली होती आणि आमच्या दोघांचा एकदम चांगला जुळतसुद्धा होता. आमचे गाठीभेटी वाढले आणि शेवटी मग आम्ही ठरवलं की आता आपण लग्न करायचं. पण हडे मात्र माझ्या आईवडिलांका ह्यातली कायच कल्पना नाही होती आणि माका ह्याव माहिती होता की तेंका विदेशातली अशी मुलगी पसंत पडायची नाय, कारण लहानपणापासून तेंका आपल्या आजूबाजूचीच किंवा बघण्यातलीच मुलगी हवी होती आणि सगळी काम वगैरे करणारी. पण माका कधी ना कधी ह्या तेंका सांगायचं लागणारच होता. म्हणून एक दिवशी मी माझ्या वडिलांका फोन केलंय आणि ह्याबद्दल सांगितलंय आणि जसं माका वाटलेला अगदी तसाच झाला. त्यांनी सरळ ह्या गोष्टीक माका नकार दिल्याने कोणच घरातले माझ्या तयार नाही होते. त्यावेळीचं वातावरण माझ्यासाठी खूप वाईट होता. मी घरच्यांका खूप समजावचो प्रयत्न केलंय पण कोणच ऐकला नाही, ज्यामुळे माझा डोक्या फिरला आणि माझे आणि माझ्या घरच्यांचे मोठे वाद झाले. वाद इतक्या टोकाक गेले की अक्षरशः त्यांनी माझो आणि त्यांचो असलेलो संबंध सोडून दिल्याने ते म्हणाले, तुका काय करूचा तर थंय जाऊन कर, आमच्याकडे आता परत येवची काय गरज नाही, असा काय काय आमच्यात झाला. आणि तेव्हासुद्धा माझ्या डोक्यात रागच होतो आणि रागाच्या भरात मी त्यांचो संबंध तोडून टाकलंय आणि सरळ अमेरिकेतल्या त्या मुलीशी लग्न केलंय. आणि हय लग्न वगैरे करणं एकदम सोप्या होता, तसो काही मोठो विवाद नाही होतो. लग्न झाल्यानंतर आम्ही दोघवले एकदम चांगलो संसार करूक लागलो. वर्षभरातच माका एक गोंडस मुलगी सुद्धा झाली आणि ह्याबद्दल माका घरच्यांका सांगायचं होता, पण लग्नाच्या वेळेत झालेल्या वादामुळे माझ्या आणि माझ्या कुटुंबियांमध्ये वर्षभर एकदा बोलणं झाला नाही होता. त्यामुळे माका तेव्हा समजा नाही की मी करू काय. माका आजून वाटत होता की मी फोन करून पप्पांका तरी सांगतय की तुमका नात झाली म्हणून, निदान नातीच्या कारणामुळे जरा राग त्यांचो शांत झालो तर झालो, पण तेव्हा माझी काही हिंमत होऊक नाय. मग बघता बघता अशीच वर्ष निघान गेली आणि माझी मुलगी तीन वर्षाची झाली. आणि ह्या तीन वर्षात माका कळान चुकला की घरच्यांशी संबंध तोडून पुढचं आयुष्य कधीच चांगला होऊ शकत नाही. त्यामुळे माका कायो करून स्वतःकच नमता घेऊन जावचा लागतला, कारण मी पूर्णपणे एकटो पडलो होतोय, माझ्याशी बोलणारा तसा कोणच नाही होता. म्हणून मग एक दिवशी मी ठरवलंय की भारतात जायचा आणि सरळ आपला गावचा घर गाठून आई पप्पांका भेटायचा आणि भेटान त्यांची माफी मागायची. कदाचित त्यांनी माफ केल्याने तर सगळा पुढचं व्यवस्थित होईल असो विचार करून अखेरीस मी विमानाचे तिकीट काढलंय आणि सरळ भारतात येऊन पोचलोय.
पण मी भारतात तर इलय, पण त्या दिवशी माझ्यासोबत जा काय पुढे घडणार होता हेचो विचार मी तेव्हा स्वप्नात सुद्धा करूक नाही होतय. तरी गेली जवळजवळ सात आठ वर्षां मी माझ्या गावाकडे इलय नाही होतय, त्यामुळे सगळं थंयचो परिसर एकदम बदलान गेलो होतो. आणि तेव्हा मी एकटोच होतय. माझ्या बायकोक आणि मुलीक मी पहिल्यांदा घेऊन येवक नाय, कारण मी स्वतः भेटान आधी तेंचो राग निवळता काय बघत होतय. राग निवळलो तर मग मी पुढच्या वेळेक बायकोक आणि मुलीक घेऊन येणार होतय असा काहीसा माझा ठरलेला. आणि ठरल्याप्रमाणे मी आपलो माझ्या गावाच्या दिशेन जावक लागलोय. पण नेमका माका गावाक पोचापर्यंत खूपच उशीर झालो, म्हणजे रात्र झाली होती आणि शेवटची एस टीसुद्धा निघालेली. मी आपलो जवळपास पोचलेलोय, पण थंयसून गाव अजून माझो वीस काय तीस मिनटाच्या अंतरावर होतो. आणि तेव्हा आपल्या माका वाटलेला की हे रात्रीची रहदारी असतली, पण तो गाव असल्यामुळे ना एस टी होते ना इतर खंयची वाहनां. मी आपलो कसो बसो विचारत विचारत त्या ठिकाणापर्यंत येऊन पोचलेलोय. म्हणजे शेवटची एस टी माका शहरासून गावली आणि कसा बसा तिने माका त्या स्टॉपवर आणून सोडल्यान होता. पण अजून थोडोसो प्रवास बाकी होतो, पण तो आता करायचो कसो ह्याच माका समजानाय. मी बरोच वेळ वाट बघितलंय, पण माका थंय कसला साधन गावाक नाय, त्यामुळे आता चलत जाण्याशिवाय अजून काय पर्याय नाही होतो. तरी नाय म्हटला तरी दोन तीन तास तरी माका सहजच लागणार होते, पण माझ्याकडे काय पर्याय नाय. रात्रीचे साडेनऊ झालेले आणि बारापर्यंत मी घराकडे कसो तरी पोचान अशी मी आशा धरून थंयसून आपलो चलाक लागलोय. तसं पण माझ्या डोक्यात ह्याच होता की घराकडे पोचल्यावर घरचे काय करतले, माका घरात तरी घेतले की नाय, असे वेगवेगळे विचार माझ्या डोक्यात येत होते. आणि असे विचार करता करताच मी आपलो सरळ ते वाटेन चलाक लागलोय. बाकी माझ्या डोक्यात कायच नाही होता. पण पाच एक मिनटां चलल्यानंतर माका पटकन मागसून एका रिक्षाचो आवाज येवंक लागलो. मागे वळान बघतोय तर खरोखरच एक रिक्षावालो माझ्या मागसून येत होतो. रिक्षा बघून मी पटकन रिक्षाच्या आडवच गेलोय, कारण माका कायव करून ती रिक्षा थांबवची होती. तशी रिक्षावाल्यान रिक्षा पटकन थांबवल्यान आणि माका तो मनाक लागलो, ये बाबा, डोक्या बिक्या फिरला काय तुझा, असं रिक्षाच्या आडवो खंय येतं? तसं मी तेंका म्हणालोय, हो काका माफ करा, पण माका खूप गरज हा, माका जरा ह्या गावात जावचा, माका सोडशाल काय? पण तो रिक्षावालो भाडी मारून दमलो होतो, त्यामुळे तेनी माका सांगितल्यान, ओ ह्या बघा माझ्या डोक्या खूप दुखता, माका आता घराकडे जावक देवा आणि एवढा लांबचा भाडा माका आता मारणं शक्य होवचा नाय, तुम्ही वाट सोडा.
ता ऐकान माका कळा नाही की आता मी करू काय. मग मी तेका म्हणालय, हो काका, वाटल्यास चार पैसे जास्त घेवा, जास्त काय तुम्ही सांगशाल तेवढे मी पैसे देतय, पण माका कायव करून ह्या गावात नेऊन सोडा. खूप उशीर झालो हा, माका माहिती हा रात्रीचे चार्जेस जास्त असतात, मी देऊक तयार हय. जसं मी ह्या बोललय तसं त्या काकांनी थोडं विचार केल्याने आणि माका म्हणाले, बसा सोडते तुमका. तसं मी पटकन त्या रिक्षेत बसलय आणि अखेरीस तो रिक्षावालो माका गावाकडे नेऊक लागलो. तेव्हा कधी माझ्या थोडं जीवात जीव इलो. मग त्यानंतर मी आपलो आजूबाजूचो परिसर बघूक लागलोय. सगळा एकदम बदलानच गेला होता आणि माका लहानपणापासूनच बोलाची खूप सवय होती, म्हणून मी आपलो मागसून म्हणाक लागलोय, काका मी बऱ्याच वर्षांनी इलय, सगळो परिसर खूपच बदललो. म्हणजे आधी हय खूप झाडां होती, आता झाडां कापल्यानी रस्ते मोठे केलेले होते. असं मी मदी मदी तेंका विचारायचंय, ओ ह्या होता ना ता खंय गेला, असा काय काय मी विचारत होतय. पण ते रिक्षावाले जास्त काय माझ्याशी बोलत नाही होते. कदाचित खूप दमाक झाल्यामुळे तेंका बोलवत नाही होता, त्यामुळे मग मी सुद्धा पुढे गप्प बसलोय. मग त्यानंतर पुढच्या अर्ध्या तासाभरात त्यांनी माका गावाच्या जवळ हाणून पोचवल्यान आणि तो म्हणालो की उतरा, आता ह्याच्या आतमध्ये माका योग जमाचो नाय, हयसून तुम्ही चलतच जावा. थंयसून आमच्या गावचा घर जेमतेम सात आठ मिनटाच्याच अंतरावर होता, त्यामुळे मग मी जास्त काय विचार करूक नाय. हयपर्यंत पोचवल्याने ताच माझ्यासाठी मोठा होता, म्हणून मग मी पटकन खाली उतरलोय. माझ्याकडे काय बॅग वगैरे नाही होती, मी असं शिडो इलेलोय. मग मी तेंका पैसे विचारलय तर त्यांनी माका पैसे वगैरे सांगितल्यानी. त्यांनी जास्त काय एवढे पैसे घेवक नाय, पण जे काय बोलले ते मी तेंका दिलय आणि तेंचे आभार मानलय. पण जाता जाता तो रिक्षावालो माका म्हणालो, जरा सांभाळून जावा, मी असं ऐकलंय की हयचे वाटे बरे नाहीत म्हणून. मी लहान होतय तेव्हा मी भूताखेतांचे किस्से खूपदा ऐकलेलय, पण आता मोठं झाल्यामुळे माका तशी काय एवढी भीती वाटत नाही होती. आणि मगाचो एक किस्सो तर मी तुमका सांगाकच विसरलय. जेव्हा आम्ही रिक्षेन हडे येत होतो तेव्हा वाटेत एक वयस्कर माणूस आमका दिसलेलो. त्याच्या हातात काठी होती आणि तो माणूस हात दाखवून रिक्षा थांबवूक बघत होतो. त्या माणसाक बघून मी तर पटकन त्या रिक्षावाल्याक म्हणान गेलोय की ओ काका, ओ रिक्षा थांबवा, तेंकाव घेवा, बिचारे रातचे अडाकले हत. पण जसं मी या बोलतोय त्यावर माका काका म्हणाले, सगळीच माणसं ही सारखी नसतात. असा बोलान त्यांनी रिक्षा लांबसून त्या म्हाताऱ्याच्या काढल्याने. माका काय पहिल्यांदा समजाक नाय, पण पुढे गेल्यानंतर तो माणूस म्हणालो, ह्यो रस्तो बरो नाया म्हणून मी हयची भाडी कधीच घेत नाय, माका बऱ्याचदा हे अनुभव इलेले आसत.
ता सगळं ऐकान म्हाका लहानपणीचे ते दिवस आठवले. लहानपणी बऱ्याचदा ह्या रस्त्यांवर असे प्रकार घडायचे, पण अजून ह्या सगळा होता ह्याचं म्हाका आश्चर्य वाटत होता. पण त्यानंतर त्या रिक्षावाल्यान आपली पुढे रिक्षा नेल्यान आणि म्हाका गावाकडे आणून सोडल्यान आणि पैसे वगैरे घेवन तो थंयसून निघान गेलो. मग मी आपलो आमच्या गावात प्रवेश केलोय आणि थंयसून गावच्या घराच्या दिशेन जावंक लागलोय. जवळजवळ सात आठ वर्षांनी मी त्या गाव बघित होतोय आणि त्यावेळीचा गाव आणि आताचा गाव ह्यात बऱ्यापैकी फरक झालो होतो. पण गाव बघण्यापेक्षा आता मी घरात गेल्यानंतर काय होतला ह्याचीच माका भीती वाटत होती. काळीजसुद्धा मोठमोठ्यान उडाक लागलेला, पण मी कसो बसो स्वतःक सावरलंय आणि मनाक मनाक लागलंय काय होयत तर होयत, पण माका ह्या आज करूचाच लागतला. माझेच आई पप्पा असत ते घेतील माका समजावून, असा म्हणत म्हणत मी आपली वाट धरलंय. पण जसं मी थंयसून पुढे चलतय तेवढ्यात माका मागसून कोणीतरी आवाज दिल्यान. जसो आवाज माझ्या कानी पडता तसं मी पटकन मागे वळान बघितलंय. मागे वळतय तर एक म्हातारो माणूस माझ्या मागे येऊन उभो रावलो. म्हणजे ज्या ठिकाणी त्या रिक्षावाल्यान म्हाका उतरल्यान होता त्याच ठिकाणी तो म्हातारो उभो होतो. तेंका बघून मी एका क्षणासाठी घाबरलोय, कारण एवढ्या रातचो ह्यो म्हातारो हय करता काया. तसो तो म्हातारो म्हाका बघून हसाक लागलो आनी तो म्हणालो, काय हो, तुमकां हय मी कधी बघूक नाय, नवीन आस काय? तसं मी आपला तेंका म्हणालोय, अहो आजोबा, मी अमेरिकेत रावतय आणि सात वर्षांनी मी माझ्या गावाकडे इलय, तुम्ही ह्या गावातलेच आस काय? तसे ते माका म्हणाले, अरे होय, मी हयच रावतय, रात्रीची शतपावली करूक इलवतय, चल आपण जाऊया. असं म्हणान ते आजोबा आपले माझ्यासोबत चलाक लागले आणि मी सुद्धा आपलं त्यांच्यासोबत चलत होतय. चलता चलता त्यांनी माझं नाव विचारल्याने, खंय रवतं ह्या सगळा विचारून घेतल्याने आणि मी आपला तेंका सगळा सांगितलंय आणि आपले बोलता बोलता आम्ही पुढे पुढे चलाक लागलो. पण त्या म्हाताऱ्या माणसाक बघितल्यापासूनच सतत असं म्हाका वाटत होता की मी हेंका खंय तरी बघितलंय. आता हे गावातच रवतात म्हटल्यावर म्हाका वाटला की मी लहानपणी खंय तरी हेंका बघितलंय असान, पण म्हाका आठवत नाही होता की नेमके हे खंय रवतात. म्हणून मी सुद्धा तेंका विचारलंय, अहो आजोबा, तुमचं घर खया आणि तुमचं नाव काय? तसे ते आजोबा हसतच म्हणाले, अरे कसला घर, ज्या ठिकाणी वाट गावात त्या ठिकाणी मी आपलं जातय आणि थंयच मी घर बांधतय, असं काहीसं त्यांनी म्हटल्याने. म्हाका पहिल्यांदा काय समजाक नाय. म्हाका वाटलं की हे उगाच मस्करी वगैरे करत असतील म्हणून मी एवढं काय लक्ष दिलंय नाय आणि हसत हसतच तेंका म्हणालय, आजोबा तुम्ही सुद्धा ना काय हो बडबडतास, असा म्हणान आम्ही आपले पुढे चलाक लागलो. चलता चलता वाटेत एक मोठा पिंपळाचं झाड गावला आणि मी लहानपणापासून त्या झाडाच्या खाली किती खेळले होतंय. म्हणजे खूप जुनाट्टा झाड होता आणि आता त्या झाडाच्या भोवती मस्त चौतर वगैरे बांधलेलं होतं. म्हणजे सगळी गावची लोकं थंय येऊन बसायची. पण रात्र झाल्यामुळे आता थंय कोण नाही होता. पण तो चौतर वगैरे बघून मी आजोबांका म्हणालोय, ओ या मस्त बांधले या, हय आता मस्त लोकांका बसाक वगैरे गावतला. तसे ते आजोबा हसले आणि त्यानंतर ते पटकन माका म्हणाले, अरे मगाशी तुम्ही रिक्षा थांबवूक नाही कशाक, मी तुमका हात दाखवत होतय. त्यांचं त्या बोलणं ऐकान मी चलाचो एकदम अचानक थांबलोय आणि पटकन त्या आजोबांकडे नीट बघूक लागलोय. आणि मगातपासून माका जा वाटत होता की मी हेंका खंयतरी बघितलंय, ता माका आता पटकन आठवला. वाटेत जे आजोबा आमका गावले होते तेच आजोबा माझ्या बाजूक उभे होते. आणि असा कसा काय शक्य असा? थंयसून जवळजवळ दहा पंधरा मिनटां आमी रिक्षा फुडें चलयतिलो, मग हे इले खंयसून? आनी तो रिक्षावालो तर बोलत होतो, सगळीं माणसां सारकीच नसतात. तेव्हाच माका कळान चुकला की ह्या काहीतरी विचित्र असा. पण तरी सुद्धा माझं मन म्हणा होता की नाही, ते वेगळे असतील, हे तर आमच्याच गावात रावतात आणि शतपावली करूक येलेत, म्हणून मी एवढं काय लक्ष देऊक नाय. पण त्यानंतर जा काय दृश्य मी बघितलंय त्यावरसून तर माका कळान चुकला की मी या आजोबांसोबत येऊन खूप मोठी चूक केलंय. कारण त्या सगळ्या प्रकारानंतर ते आजोबा सरळ त्या पिंपळाच्या झाडाच्या दिशेन धावत सुटले आणि बघता क्षणी एखाद्या माकडासारखे सरासर त्या सरळ उंच पिंपळाच्या झाडावर चढले आणि शेंड्यावर चढान खंय ते नाहीशेच झाले. आणि ता सगळा दृश्य मी स्वतःच्या डोळ्यांनी बघितलंय आणि बघता क्षणी माझ्या पायाखालची जमीनच सरकली. जवळजवळ सत्तरीच्या पार ते आजोबा गेले होते आणि इतको वयस्कर माणूस असो चपळाईन पिंपळाच्या झाडावर कसो काय चढाक शकता? ता बघूनच माका कळाला की ह्यो म्हातारो काय साधो सुधो नाय होतो. आणि जसा माका या कळता तसो मी अक्षरशः जीव घेवन माझ्या घराच्या दिशेन धावत सुटलोय. माका कांयच सुधरत नाय होता, कारण मी तेव्हा प्रचंड घाबरलेलोय. आणि मी लहानपणापासून भूताखेतांचे खूप गोष्टी ऐकलेलो आहे, पण असो अनुभव मी माझ्या जीवनात पहिल्यांदा घेतलेलो आहे, ज्यामुळे माका काय करूचा ता सुधरानाय. पळता पळता माका वाटेत गावातलं एक मंदिर गावला. मी सरळ त्या मंदिरात शिरलय आणि त्यानंतर मी अक्षरशः चक्कर येऊन थंय कोसळलय, कारण माका भानच रवाक नाय. आणि त्यानंतर माका जेव्हा जाग येली तेव्हा मी माझ्या घराकडे होतय आणि सगळे कुटुंबीय माझ्या अवतीभोवती बसान होते. म्हणजे ह्या सगळा कसा घडला, मी घराकडे कधी इलय ह्या माका कायच समजाक नाय.
पण जसो मी शुद्धीवर येतोय तसो एकदम चमत्कारच झाल्यासारखं झालं. माझी आई पप्पा माझ्याशी बोलाक लागले की कसो ह, बरा वाटता ना? आईन तर म्हाका घट्ट मिठीच मारल्यान. म्हणजे मी जो सगळो विचार करून इलेलोय की म्हाका घरात घेतले की नाय, काय होतला, त्या सगळ्याचा आता उलटच होऊन बसलेला. सगळे माझी काळजी करत होते. पण सगळ्यात आधी मी तेंका एकच प्रश्न विचारलंय की मी हय कसो काय इलय. तेव्हा पप्पा म्हणाले, अरे सकाळी पुजारी त्या मंदिरात पूजा करूक गेले तेव्हा तुका त्यांनी थंय बेशुद्ध पडलेला बघितल्यानी आणि मग आमका ताबडतोब बोलवल्यानी. मग तुका आम्ही पटकन उचलून घराकडे घेऊन इलो. तेंका समजला की काहीतरी रात्री ह्याच्यासोबत घडलेला असा. ता सगळं ऐकल्यानंतर म्हाका रातची ती गोष्ट आठवली. मग मी तो सगळो रातचो प्रकार आई पप्पांका आणि कुटुंबियांका सांगितलंय. माझा ता बोलणं ऐकान घरचे तर चांगलेच हादरान गेले. पण नशिबान म्हाका पुढे तेचो काय त्रास होवंक नाय, कारण त्या पुजाऱ्यांनी थंयसूनच माझ्या डोक्यावरसून ओवाळून काढलेल्यानी आणि नंतर सुद्धा संध्याकाळी ते माझ्याकडे येऊन काय काय करून गेले. ह्यो सगळो प्रकार इतको भयंकर होतो की तो मी आयुष्यात विसराक शकलय नाय. पण ह्या प्रकारामुळे एक चांगली गोष्ट झाली की घरचे माझ्याशी बोलाक लागले. जो संबंध आमचो बिघडलो होतो तो परत घट्ट झालो आणि अखेरीस म्हाका घरच्यांनी माफसुद्धा केल्यानी, कारण जा काय घडाचो होता ता घडान तर गेलेला आणि आता काय बोलान उपायसुद्धा नाय होतो. आणि तीन वर्षांमध्ये तेंका माझी खूप आठवण यायची, पण तेंची कधी हिंमत झाली नाय. मग मी सुद्धा त्यांची मनापासून माफी मागितलंय आणि अखेरीस त्यांनी म्हाका माफसुद्धा केल्यानी. मग मी तेंका सगळ्यांका सांगितलंय की तुमची नात तुमची वाट बघता. नातीचं कळाल्यानंतर तेंचो सगळो राग तर निघानच गेलो आणि ते म्हाका म्हणाक लागले की तू आधी नातीक आमकां भेटाक घेवन ये, बाकी काय सांगत रावा नको. आणि त्यानंतर माझे दिवसच बदलान गेले. सगळा काही एकदम चांगला झाला. मग मी माझ्या बायकोक नातीक घरच्यांका भेटवसाठी घेऊन सुद्धा इलय आणि सगळे आनंदी सुद्धा झाले होते. पण ही घटना मात्र माझ्या जीवनात एक वेगळीच आणि भीतीदायक आठवण निर्माण करून गेली. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो अमित देसाई यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमच्याकडे सुद्धा असे काही सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा, म्हणजे त्यावर मी नक्कीच व्हिडिओ बनवेन. आणि तुमका ही गोष्ट कशी वाटली ता सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि गोष्ट जर आवडली असत तर लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो सत्य आणि भयंकर अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.